शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकतात हे जे प्लॉट आहे ना आपला 1 एकरचा, इथं काय झालं तर माहिती का, खूप तणकर रान आहे आणि हायगायमध्ये आपल्याकडून अंडानाशक मारायचं राहून गेलं, तर मारणं झालं तर झालं नाही. मग आपण काय केलं माहिती का, ह्या प्लॉटला आता कमी जास्त 1 महिना होता आला आहे, तर आपल्याला तिथं तणनाशक मारायचं होतं. तर तणनाशकने काय होतं आहे बघा, कळत ना कळत समजा एक 4-2 दिवस पिवळापणा येतो पानाला, पिवळसर पिवळसर ऊस होतं आहे. म्हणून आपण काय केलं आहे, हे ऊस पाहू शकता तुम्ही, आपण इथं खत टाकलं आहे. खत टाकताना आपण 10-26चे 2 पोते आणि युरियाचे 2 पोते टाकलेत आणि खत टाकून आपण पाणी दिलं आहे. आणि पाणी दिल्याच्या नंतर इथं आपण शेणक्वार आणि 2,4-D हे तणनाशक घेतलं आहे. तर तणनाशकचा तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो. हे बघा, हे काँग्रेस गवत आहे, करपले. हे बघा, ही शिपी शिपी बी करपली. हे बघा, ही भवाळी, ही शिपी. हे बघा, हे कोणचं गवत आहे बघा, हे कोणचं गवत आहे काय की, पण हे बी मार्गाला लागले. हे बघा, हे ह्याला फुलं येत असतात बघा, हे बी जळाले. हे बघा, ही शिपी बी जळाली, हे चांदेल. हे बघा, हे बिलाईत, म्हणजे सगळं हे ही भवाळी, ही भवाळी, सगळं गवत आहे का, सगळं घुमलं आहे बघा. आणि ह्याचा आता 4-5 दिवस झालेत, अजून 4-5 दिवसामध्ये ह्याचा सर्व नायनाट होणार. ह्याचं म्हणजे एकदम काळं जरच रान होणार, ह्या गवताचा सगळा काटाच टिकणार. हे बघा, हे काँग्रेस, हे काँग्रेस. आता इथंच म्हणून नाही, कुठं बी तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, हे अजून समजा एक 8-10 दिवसामध्ये हे होतं का नव्हतं गवत होणार, सगळं काळं पडणार गवत हे. तुम्ही जर कमेंट केली का, आपण 10-12 दिवसांनी पुन्हा प्रयत्न करू इथल्या रानाचा व्हिडिओ बनवण्याचा. जर तुम्हाला समजा खासच जर रिझल्ट बघायचा असेल तर हे बघा, हे शिपीला मला वाटतं थोडा टाईम लागायला आहे, पण जळायली शिपी. हे बघा, हे चांदेल. आता जे समजा अगदी बारीक होतं का, बारीकमध्ये 3, 4, 5 पाना, 5 पानापेक्षा कमी, तर ते जळाले बघा, ते गवत दिसाय नाही सध्या. हे बघा, हे शन्याचा येईल आहे, कडू शन्याचा. हे काच मांडा काट्याचा, ते जळाले. हे बघा, ही शिपी आहे का नाही पिवळं चुटूक. हे हे असे पानं पिवळे पडतात बघा, कळत ना कळत पिवळ पानं येतं ह्याला. मग त्याच्यामुळे आपण खताचा जोर दिला आहे, म्हणजे काहीच होऊ नये त्याला, काही आजार जाणू नये. हे बघा, हे शिपी.
हे बघा, इकाडी इकाडी ते चट मार्गाला लागली. म्हणजे पहिला पंप इकून घेतला हाणलेला असन तर सुरुवातीला समजा लवकर जसं जुनं होईन का तसं तसं ते जळण्यास मदत होती. आता ही बांधाच्या कडीची काकरी, हे बघा, हे दाट गवत होतं असं. आता एक दोन बाऱ्या असंच गवत आपण तणनाशक घेतलं का शेवटपर्यंत काळं जर रान राहते. हे बघा, इथे शन्याची येल होती. हे काय नाही सर, चकट झाले. हे बघा, तुम्हाला मी दाखवितो. हे बघा, हे शेणखोर बाहेर कंपनीचा प्रोडक्ट आहे हो. हे बघा, 10 पंप केले ते कशासाठी? 1 एकर क्षेत्रासाठी. आणि हे 2,4-D. आता बाजारामध्ये तुम्हाला सांगतो, अनेक कंपन्या आहेत, त्यांचे नाव त्याच्यामध्ये बदल असू शकतोय. हे बघा, हे नाव आहे बघा इथं 2,4-D. मला तर काय दिसाय ना बराबर कॅमेऱ्यात. 2,4-Dच नाव आहे हे. उन्हाचा चटका, हां आता दिसायला बघा, उन्हाचा चटका पडलेला. हे 2,4-D. आता हे 500 ml आहे, आपण 1 एकरसाठी घेतलेलं आहे. आणि हे पुढं आहे का, हे बघा, हे बी 500 ग्राम आहे. हे दोन्हीच्या मिळून 10 पंप केले ते आणि 10 पंप करून आपण मारले होते. आपल्याला काय प्रचार फिचार तसा काय करायचा नाही, पक्षी आपले आलेले अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करतोय, जेणेकरून आपल्या बी शेतकरी बांधवांना त्याचा फायदा झाला पाहिजे. या बघा, हे इथं काय केलं होतं बघा, इतकं इतकं तुंबिलं होतं हे असंच, आणि पाणी घेतलं होतं नळ्या वाट्या, 1 2 3 आणि तिकडे 2 नेलेले आहेत बघा बांधाच्या कडीच्या जास्त आहेत म्हणून 4 इथे दारे धरण्यासाठी. तर बांधवांना माहिती कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.